नमस्कार. आज सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने बऱ्याच दिवसांनी आपण सर्वजणी सखी मैत्रिणी माता भगिनी एकत्रित भेटत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे आदरणीय गणेशजी नाईक, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय कैलासजी डॉक्टर कैलासजी शिंदे, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, किसनराव पालांडे उपायुक्त, शहर अभियंता श्री शादारवरजी, सहाय्यक संचालक नगररचना सोमनाथ केकाणे, बाळकृष्ण पाटील, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका सुवर्णा पाटील, माजी नगरसेविका सायली शिंदे, माजी नगरसेविका उषाताई भोईर, लताताई मडवी आणि ज्या दोन्ही महिला उपायुक्त म्हणून आपल्यासमोर बसल्या त्या आमच्या भगिनी, समोर सर्व अधिकारी बंधू भगिनी, पत्रकार बंधूंनो, खूप आश्चर्य वाटतं की नवी मुंबई महानगरपालिकेची आताच आपल्याला ज्यांनी जनसंपर्क अधिकारी आपले महेंद्र कोंडे यांनी माझा परिचय करून दिला की महानगरपालिकेची पहिली नगरसेविका, आणि बघता बघता दिवस कसे गेले माहिती नाही आणि या नव्या मुंबईमध्ये परत मी एकदा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा निवडून आली. त्यामुळे मी सगळ्यांचं तुमचं मनापासून आभार मानते. सगळ्या भगिनी, लाडक्या बहिणी सगळ्या मागे राहिल्यामुळं त्या सभागृहात परत यायचं मला संधी आपण सगळ्यांनी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सावित्रीबाई फुलेंचा जर इतिहास सांगायचा झाला तर आताच आपल्याला आयुक्तांनी सांगितलं की सावित्रीबाई कशा घडल्या संघर्षातून आणि ज्योतिबा त्यांच्या मागे कसे उभे राहिले आणि म्हणून त्या घडल्या. सावित्रीबाईंना सुद्धा संघर्ष चुकला नाही आणि आजच्या महिलेलाही संघर्ष चुकला नाही. सावित्रीबाईंनी विटा, शेण, माती सगळं खाऊन शिक्षणाची द्वारं आपल्यासाठी उघडी केली. आजच्या सावित्रीची परिस्थिती तीच आहे. आजच्या सावित्रीला सुद्धा संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही. आजच्या सावित्रीला सुद्धा बदनाम झाल्याशिवाय काही मिळत नाही. मग तिच्या चारित्र्यावरती बदनामी करायची, ती चांगली नाही, ती बोलत नाही चांगली, ती वागत नाही, ती अनफिट आहे. म्हणजे आजच्या सावित्रीला सुद्धा कालच्या सावित्रीसारखी तितकी दुःख आहेत आणि तितकाच संघर्ष आहे. हे सांगताना मला मनोमन खूप दुःख होतं. आज आमच्या दोन उपायुक्त इथं बसलेले आहेत, त्यांना सुद्धा उद्या पुढे जायचं असेल तर संघर्षाशिवाय त्या पुढे जाऊ शकत नाही. आयुक्तांनी सांगितलं, महानगरपालिकेचे अनेक उपक्रम आपण राबवतो महिलांसाठी, विविध क्षेत्रातल्या महिलांना संधी देतो, प्रोत्साहन देतो, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची आपण संधी देतो की जेणेकरून त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या संसाराला हातभार लावला पाहिजे. पण त्या संघर्षातून एखादी महिला जर पुढे जात असेल तर आपण तिला जाऊन देत नाही. म्हणजे कालची सावित्री आणि आजची सावित्री ही माझ्या दृष्टीने, माझ्या मताप्रमाणे ती मला एकच वाटते. कदाचित ते आपल्याला पटणार नाही. मला इथपर्यंत यायला किती संघर्ष करावा लागलाय आपल्याला माहिती आहे. आपण सर्व नवी मुंबईकर मला ओळखताय. आज नाही, 35 वर्ष मी समाज क्षेत्रात आणि सामाजिक जीवनात काम करत आहे आणि राजकारणात करता करता कधी मला प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार मिळाला हे माझं सुद्धा मला कळलं नाही. पण महिलांनी जिद्द, लगन, मेहनत आणि संघर्षाला समोर जाऊन पुढे जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. सावित्रीबाईंचा संदेश हाच आहे खऱ्या अर्थाने की संघर्ष करा, शिका आणि पुढे चला. आज तुम्ही एवढ्या सगळ्या माता भगिनी, खूप आनंद वाटतो की पालिकेच्या कार्यक्रमाला पहिल्यांदा इतक्या, आयुक्त साहेब तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे आणि तुमच्या सर्व टीमला की पहिल्यांदा एवढ्या महिला भगिनी, वर पण फुल गर्दी, खाली फुल गर्दी, एवढ्या आलेल्या आहेत. का तर यांना तुम्ही विविध क्षेत्राच्या यांच्या कलागुणांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. यांना पुरस्कार देऊन मान सन्मान समाजामध्ये देण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याबद्दल मी महानगरपालिकेचे मनापासून धन्यवाद देते. कारण आज अनेक वर्ष, म्हणजे 95 पासून मी या मंचावर येते, 95 पासून या सभागृहाच्या वेगवेगळ्या महिलांना प्रबोधन करत असताना नेहमीच पालिकेचं कौतुक केलेलं आहे. मग पालिकेमध्ये कुस्तीचे खेळ असतील, गणपतीचं स्पर्धा असेल, नवरात्री स्पर्धा असेल, वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण समाजाला काय देतो, तर महाराष्ट्रामध्ये एकमेव महानगरपालिका असेल की समाजाला आणि इथल्या लोकांना मग शिक्षणात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, खेळात असेल, सर्व क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाणारी महानगरपालिका एकमेव महाराष्ट्रात ही नवी मुंबई महानगरपालिका आहे आणि त्याची पहिली सदस्य होण्याचा मला अभिमान आहे. आणि अशीच उंच प्रगती या महानगरपालिकेची आणि आपली सुद्धा हो आज येईल. सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.